झोप. माणसाला निरोगी राहण्यासाठी कमीत कमी 6 ते 8 तास शांत झोपण्याची गरज असते. पण आजकाल अनेकांना चांगली झोप लागतच नाही. झोप अपूर्ण झाली की दिवसभर कंटाळवाणं आणि थकल्यासारखं वाटत राहतं. झोप लागण्यासाठी दिवसभरात ठराविक शारीरिक हालचाल होणं गरजेचं आहे. तेव्हाच तुमचं शरीर आणि मेंदू थकून त्याला रात्री झोपेची गरज लागू शकते. मात्र आजकालच्या बैठ्या जीवनशैलीमध्ये पुरेशी शारीरिक हालचाल होत नाही, ज्यामुळे झोपेचं प्रमाण आजकाल कमी होत चाललं आहे. शांत झोप न येण्याची कारणे जसं की रात्री उशिरा जेवणे, एखाद्या गोष्टीचा खूप विचार करणे, ताणतणाव, नातेसंबंधातील ताण, वातावरणातील तापमान, मोबाईल आणि टीव्हीचा अतिवापर, तसेच मद्यपान, रात्री कॅफेनयुक्त उत्तेजित पदार्थांचे सेवन करणे, आजारपण, रात्री उशिरा कामाची वेळ, संध्याकाळी वर्कआउट करणे, घरातील प्रकाश योजना, निद्रानाश अशा अनेक कारणांमुळे तुमची झोप पूर्ण होत नाही. याचप्रमाणे अनावश्यक चिंता किंवा तणाव घेणे, सतत काहीतरी विचार करणे, ज्यांचे शरीर अजिबात थकत नाही, अनियमित जीवनशैली, शारीरिक वेदना, घर वास्तूनुसार नसेल किंवा वास्तुदोष असेल तरीही शांत झोप येत नाही. अशावेळी वास्तू तपासणी करून घ्यावी. ज्या घरात वास्तुदोष असेल तर त्या घरातील सदस्यांना एकतर झोप येत नाही किंवा त्यांना फार झोप येते, त्यामुळे त्यांचा संपूर्ण दिवस खराब होतो. दिवसभर त्यांच्या अंगात आळस असतो. तर या परिस्थितीत काय करायला पाहिजे? निद्रानाशावर उपाय करण्यासाठी जाणून घ्या काही घरगुती उपाय. सर्वात आधी तुम्ही तुमच्या घरी तुळशीचे झाड लावा आणि घर व आजूबाजूची जागा स्वच्छ ठेवा. रात्री आपल्या घरात नेमाने आठवड्यातून 2 दिवस कडुलिंबाच्या पानांची धुनी जाळायला पाहिजे किंवा लोबान व गुगुल लावा.
घरात नामजप करा किंवा संतांचे भजन स्तोत्रपाठन करा किंवा सात्विक नामजपाची ध्वनी रेकॉर्डर लावा. घरात नेमाने गोमूत्र शिंपडा, कारण यात आजूबाजूची सर्व नकारात्मकता घालवण्याची क्षमता असते. ज्या घरात क्लेश होते तेथे सुख संपत्ती येत नाही. म्हणून म्हणतात की जहा सुमती तहा संपत्ती नाना, जहा कुमती तहा विपत्ती निधाना. ज्या घरात एक तरी व्यक्ती हनुमान चालिसा किंवा हनुमान अष्टकाचा पाठ करतो त्याच्या घरापासून कलह, विपत्ती, रोग इत्यादी बरेच दूर राहतात. फक्त 5 मिनिटाचा पाठ तुमचे जीवन सुरक्षित आणि संपन्न करतो. जी व्यक्ती रात्री झोपताना हनुमान चालिसाचा एक तरी दोहाला मनात म्हणून विश्राम करतो त्याला कधीच वाईट स्वप्न येत नाहीत. घरातील सदस्यांनी प्रसन्न आणि संतुष्ट राहिल्याने घराची 30% शुद्धी होऊन जाते. घरात क्लेशाला जागा देऊ नका. तसेच घरी येणाऱ्या पाहुण्यांचे आनंदाने स्वागत करा. रात्री झोपताना शक्य असल्यास दिवसभर पसरवलेली चादरीवर झोपू नये, कारण घरात अनिष्ट शक्तींचा त्रास असल्यास त्या चादरीवर आधीपासूनच एक सूक्ष्म काळा आवरण निर्माण करून देते. अशा अंथरुणावर झोपल्याने वाईट विचार येणे, झोप न येणे, झोप आल्यास वाईट स्वप्न येणे, दुसऱ्या दिवशी उठताना संपूर्ण शरीरात वेदना होणे किंवा उठण्यासाठी अत्याधिक प्रयास करणे, उठल्यानंतर फ्रेश न वाटणे असे कष्ट होतात. झोपताना स्वच्छ चादर, शक्य असल्यास पांढऱ्या चादरीवर झोपायला पाहिजे. झोपण्या अगोदर हातपाय स्वच्छ पाण्याने धुवून घ्यावे. तसेच खोलीत पूर्ण अंधार करून झोपू नये. शिवाय लाल, हिरवा किंवा निळ्या रंगाचा नाईट बल्ब लावू नये, कारण या रंगाचे बल्ब अनिष्ट शक्तींना आकृष्ट करतात. हलका पिवळ्या किंवा पांढरा मध्यम प्रकाश देणारा बल्ब लावून झोपावे. जर जास्त कष्ट असेल तर आपल्या क्षमतेनुसार तूप किंवा तेलाचा दिवा लावून झोपावे. शिवाय दिव्याला प्रार्थना करावी की त्याच्या प्रकाशामुळे संपूर्ण रात्र तुमचं अनिष्ट शक्तींपासून रक्षण व्हावे. पाय दक्षिण दिशेकडे करून कधीही झोपू नये. यामुळे दक्षिणेकडून येणारी रजतम प्रधान लहरींना आपल्या पायांची बोटं शोषून घेतात, त्यामुळे कष्टाचे प्रमाण वाढतात. नग्न होऊन कधीही झोपू नये. यामुळे देखील अनिष्ट शक्तींमुळे कष्ट वाढतात.
एखाद्या हॉटेलमध्ये किंवा कुणाच्या घरी झोपायची वेळ आली तर आपले अंथरूण सोबत ठेवावे. इतर कुणाच्या चादरीवर झोपू नये. ही गोष्ट सतत प्रवास करणाऱ्या लोकांसाठी फारच गरजेची आहे. जेव्हा तुम्ही निर्धारित जागेवर पोहोचाल तेव्हा आपल्या इष्टदेवतेचा किंवा गुरूंचा फोटो हॉटेलच्या खोलीत नक्की लावून घ्या. त्यामुळे तेथील वास्तू शुद्ध होऊन तुम्हाला चांगली झोप लागेल. सर्वात महत्त्वाचे म्हणजे झोपण्यापूर्वी अंथरुणावर बसूनच 15 मिनटं आपल्या गुरुमंत्राचे किंवा इष्टदेवतेचे मंत्र जपून झोपावे आणि प्रार्थना करावी, हे देवा, संपूर्ण रात्रीत अनिष्ट शक्तींपासून माझं रक्षण करा आणि मला सकाळी वेळेवर उठू द्या. हनुमानाच्या शेंदुराचे तिलक लावून झोपल्याने तुम्हाला कधीही वाईट स्वप्न पडणार नाही आणि नकारात्मक ऊर्जा देखील घरातून दूर जाईल. रात्री उशिरापर्यंत जागणे आणि सकाळी उशिरा उठणे सोडून द्यावे. काही वेळा झोपेची वेळ बदलल्यामुळेही झोप लागत नाही. झोपण्यापूर्वी आपल्या कोणत्याही चिंता किंवा विचार मनात ठेवू नये. तसेच रात्री फक्त हलका आहार घ्या. तुम्हाला रात्रीची झोप लागत नसेल तर दिवसा झोपणं टाळा. दुपारच्या जेवणानंतर झोप आलीच तर अर्धा तासाच्या वर कधीच झोपू नका, ज्यामुळे तुमचं झोपेचं चक्र व्यवस्थित होईल आणि रात्री तुम्हाला झोप लागेल. योग्य वेळ जेवण करा आणि सात्विक अन्नाला आपल्या जीवनशैलीचा भाग बनवा. कोणत्याही प्रकारची नशा किंवा औषध घेऊ नका. असे म्हणतात की दिवसभराचे जेवण केल्यानंतर थोडा वेळ विश्रांती घ्यावी, पण रात्रीचे जेवण केल्यानंतर काही वेळ चालणे आवश्यक आहे. शरीर थकवण्यासाठी एकतर झोपण्यापूर्वी 1 तास व्यायाम करा, चाला किंवा 15 मिनिटे सूर्यनमस्कार करा. त्याचप्रमाणे रोज रात्री झोपण्यापूर्वी 5 ते 10 मिनिटे प्राणायाम करा. रात्री झोप येत नसेल तर अनेकांना सारखं सारखं घड्याळात पाहण्याची सवय असते, त्यामुळे तुमच्या झोपेची चक्रावर परिणाम होतो. यामुळे जरी तुम्हाला झोप लागली नाही तरी चुकूनही घड्याळ पाहत बसू नका. जर तुम्हाला रात्री लवकर झोप लागत नसेल तर झोपण्यापूर्वी सौम्य संगीत नक्कीच ऐकू शकता, ज्यामुळे तुम्ही रिलॅक्स व्हाल आणि तुम्हाला लवकर झोप लागण्यास मदत होईल.
रात्री झोपण्याआधी अर्धा तास सर्व प्रकारचे इलेक्ट्रॉनिक्स जसं की मोबाईल, TV, laptop, computer बंद करा. या इलेक्ट्रॉनिक्स वस्तूंमधून येणारा प्रकाश तुमच्या मेंदूला सतत उत्तेजित करीत असतो, ज्याचा परिणाम लोकांच्या आरोग्यावर नकळत होत असतो. पोझिशन बदलल्यामुळे झोप लागत नसेल तर तुमच्या नेहमीच्या पोझिशनमध्ये झोपा, ज्यामुळे तुम्हाला झोप लागेल. निरोगी राहण्यासाठी शक्य असल्यास डाव्या कुशीवर झोपण्याची सवय लावणं उत्तम ठरेल. झोप येण्यासाठी पुस्तक वाचणं हाही एक चांगला पर्याय असू शकतो. पुस्तक वाचताना झोप लागते हा विचार तुमची मानसिक अवस्था झाली असेल तर पुस्तक हातात घेताच तुम्हाला शांत झोप लागू शकते. शिवाय जर तुम्ही अशावेळी एखादं छान सकारात्मक विचारांचे पुस्तक वाचाल तर रात्री झोपताना तुमच्या मनात चांगले विचार येतीलच आणि तुमचं मन शांत झाल्यामुळे तुम्हाला झोप लागेल. पण लक्षात ठेवा, यासाठी ई-बुक मात्र वाचू नका. मेंदूला आराम मिळवण्यासाठी आणि झोप लागण्यासाठी कॅफेनयुक्त पदार्थांचे सेवन कमी करा. कमीत कमी रात्री झोपण्यापूर्वी 4 तास आधी कॅफेनयुक्त पदार्थ खाणे टाळा. हा झोप येण्यासाठी जालीम घरगुती उपाय आहे, जो तुम्ही आवर्जून करा. रात्री गरम पाण्याने आंघोळ केल्यामुळे तुम्हाला शांत झोप लागू शकते, कारण गरम पाण्यामुळे तुमच्या शरीरातील स्नायू शिथिल होतात. शरीराला आराम मिळाल्यामुळे तुमचा मेंदू शांत होतो. तुम्ही रात्री काय पाहता, काय ऐकता याचा परिणाम तुमच्या झोपेवर नकळत होत असतो, कारण तुम्ही जे पाहता अथवा ऐकता त्यानुसार तुमच्या मनात विचार येतात आणि त्यानुसार तुमचा मेंदू कार्य करत असतो. जर तुम्हाला रात्री शांत झोप हवी असेल तर मेंदूला चांगल्या विचारांची सवय लावायला हवी, ज्यामुळे मेंदू शांत होऊन लवकर झोप लागेल. रात्री झोपण्यापूर्वी हलका आहार केल्यास शांत झोप लागते, कारण त्यामुळे तुमच्या पचनशक्तीवर भार पडत नाही. यासाठीच रात्री दूध पिण्याची सल्ला दिला जातो, कारण दूध पचायला हलकं असतं. वरील उपाय तुम्हाला नक्कीच उपयुक्त ठरतील. अशाच माहितीसाठी चॅनलला सबस्क्राईब जरूर करा, तसेच लाईक, शेअर आणि कमेंट नक्की करा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.